वैभव, कसा आहेस?
एकदम मस्त.
बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर आल्यावर पहिली गोष्ट काय केली आहेस?
सेल्फ ॲनालिसिस केलं पहिले मी, की काय काय चुकलंय, काय काय नाही.
इरिनाला कॉल केलायस किंवा तिला भेटलायस का?
अ, नाही, अजून तरी नाही. माझ्याकडे माझा फोन नाही आहे. माझा फोन माझ्या घरी आहे आणि मी अजून घरी गेलो नाही आहे. सो अजून तर कॉन्टॅक्ट नाही आहे, पण नक्कीच तिला कॉन्टॅक्ट करेन मी.
अ, बिग बॉसच्या घरातला असा कोणता क्षण किंवा प्रसंग आहे जो तू कधीच विसरणार नाहीयेस?
अ, एरिना ज्यावेळेस नॉमिनेट झाली होती त्यावेळेस मी पण नॉमिनेट झालो होतो आणि त्याच्या एलिमिनेशन भाऊच्या धक्क्याच्या एक रात्र पहिले आम्ही अ, रात्री, एकदम रात्री केक बनवला होता, जे कोणाला माहीत नाही आहे. सो तो केक बनवून आम्ही खाल्ला होता आणि एकमेकांना बेस्ट ऑफ लक दिलं होतं, जे काय घडेल ते फ्युचरसाठी. सो तो क्षण सगळ्यात चांगला होता माझ्यासाठी.
तुझा आवडता स्पर्धक कोण आहे आणि का?
माझा आवडते स्पर्धक अ, दोन आहेत ॲक्च्युली. पहिला म्हणजे एकतर सूरज आहे, कारण की तो खूप जेन्युइन आहे आणि अ, खूप साधा मुलगा आहे आणि अ, जरी तुम्हाला असं वाटत असेल की भांडणं वगैरे झालेत आमचे किंवा काही, तसं काही नाही आहे. ते तेवढ्यापुरतं होतं त्याच्याकडून पण, माझ्याकडून पण. पण त्याला सपोर्ट करण्याच्या ह्याच्यात मी पहिल्यापासून होतो. पहिल्यापासून सपोर्ट केला त्याला मी. अ, काही गोष्टी त्याला कळत नसतील, त्याला गेम कळत नसेल, पण त्याला माणसं नक्कीच कळतात. सो सपोर्ट सूरजला नक्कीच असेल आणि मे बी <clears throat> मला वाटतं जान्हवी किंवा अंकिता हे दोघं पण त्याच सेम स्टेजला आहेत.
ओके. नावडता स्पर्धक कोण आहे आणि का?
ना आवडता नाही म्हणू शकत सध्या तरी, कारण की अ, ज्या पद्धतीने सगळे खेळतायत ना, ते खूप अ, चांगले खेळतात. पण त्यातल्या त्यात थोडं कमी आवडणारी व्यक्ती म्हणजे निक्की शंभर टक्के आहे. जे मी आतमध्ये पण बोललोय आणि बाहेर पण बोलतोय, की बाबा तिच्यावर जास्त नाही पटलंय माझं पहिल्यापासूनच.
ओके. बिग बॉसच्या घरा घरातली आवडती जागा कोणती होती?
आवडती जागा किचन शंभर टक्के.
मास्टर माइंड कोण वाटतोय आणि कोण बिनडोक वाटतोय?
मास्टर माइंड मला वाटते <clears throat> पॅडेदादा आहेत. बिंडोक नाही म्हणणार, पण अ, जे कारण की टॅग्स नको आहेत मला कोणाला. पण अ, <clears throat> मला वाटतं की अ, अरबाज हा थोडंसं अ, फक्त निकीचं ऐकूनच सगळ्या गोष्टी करतोय, जे की मला पण बोलण्यात आलं, पण मी तिचं ऐकत नव्हतो हे मला माहिती आहे. अ, पण तो तर शंभर टक्के ऐकतोय गोष्टी आणि त्याला मी भरपूर वेळा सांगितलं की तू तुझा गेम खेळ, जर तुला असं वाटतं की तुला पुढे जायचं तर तिच्या भरोश्यावर राहू नको आणि ह्या गोष्टी बोललोय त्याला मी. सो मला असं वाटतं थोडं अरबाजनी केलं तर ठीक होईल, नाही तर मग जसं मी बाहेर आलो तसं तोही बाहेर येईल.
कोणता स्पर्धक तुला असं वाटतंय आला नसता तरी चाललं असतं?
अं, मला असं वाटतं निखिल जो स्टार्टिंगलाच दुस तिसऱ्या आठवड्यात का चौथ्या आठवड्यात आउट झाला, तर कारण की मी असं म्हणणार नाही की तो त्याला काही कळत नव्हतं. त्याला खूप अ, साधा मुलगा होता तो. अ, कधी कोणाला उलटं बोलला नाही किंवा कधी कोणाला अ, काही असं डिवचून बोलला नाही. अ, साधा सिंपल सरळ मुलगा होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अ, तो अ, नसला असता तरी ठीक होतं, पण अ, व्यक्ती चांगला होता तो, एवढं मी सांगेन.
तुला कोण खरं वाटतंय आणि कोण फेक आहे या घरात?
अ, निक्की शंभर टक्के मला फेक वाटते. आणि अ, खरा खरा वाटणारा व्यक्ती सगळ्यांना माहिती आहे कोण आहे. सूरज आहे, जो की सगळ्यांनी ॲक्सेप्ट पण केलंय आणि मी पण ठामपणे आतमध्ये पण बोललोय आणि इथे येऊन पण बोलणार की सूरज शंभर टक्के खरा वागतोय. आणि जसं सगळ्यांचा सपोर्ट आहे तसा माझाही सपोर्ट असणार आहे त्याला. सो सूरज.
ओके. आता सात आठवडे तू आपल्या मतांवरती ठाम राहिला होतास. अरबाजची सावली देखील तुला म्हटलं गेलं, बरंच काही बोललं गेलं, पण तू अरबाजची साथ कधीच सोडली नाहीयेस, तर याबद्दल तुला काय वाटतंय?
अ, कसं आहे ना, माझा स्वभाव थोडासा वेगळा आहे किंवा स्वभाव तसा नाही आहे की उगाच अ, प- कोणाच्या आडव्यात जाऊ किंवा काही गोष्टी घडवून आणू. जर मी एखाद्याला सपोर्ट करतोय तर ते मनापासून करतो, जे की बहुतेक माझ्याच अंगलट आलं मला असं वाटतंय. <laughs> सो ठीक आहे, मी माझे मी प्रायोरिटीज देत होतो, पण तिकडून येत नसेल किंवा नव्हतं हे आता लोकांना माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नक्की काय होतं काय नव्हतं. पण अ, माणूस म्हणून मी नक्कीच अ, प्रयत्न केला की अ, गोष्टी चांगल्या राहाव्यात, पण त्या घडल्या नाहीत तशा. सो मे बी चूक असेल, माझे चुकी असेल. सो let's see आता काय पुढे कोण कोण कसं कसं काय काय मत मांडतंय त्याच्यावरती बघूया.
घरातून जेव्हा तुमच्या जवळची व्यक्ती जात अस जात होती, इरिना गेली, घनश्याम गेला, पण गेम चेंज करू असं वाटलं नाही का तुम्हाला थोडं?
अ, नाही, नक्कीच वाटत होतं अ, की गेम चेंज करावा आणि मला माझ्या डोक्यात हे होतं की इरिना ज्यावेळेस सोबत होती ना त्यावेळेस मला उलट असं वाटत होतं की ती सोबत होती तर मला ते एक वेगळं गेम चेंज करता आला असता. पण ज्यावेळेस ती गेली त्यावेळेस त्यानंतर अजून थोडंसं सेटबॅक झाला मला आणि बहुतेक मी त्याच्यामुळे शांत झालो असं मला वाटतं अजून जास्त, आणि अजून जास्त मला त्याचा इम्पॅक्ट पडला. पण ती असती तर नक्कीच मला असं वाटतं की अ, एकमेकांना सपोर्ट करत आम्ही एकमेकांना साथ देत अ, पुढे गेलो असतो. पण त्या गोष्टी घडल्या नाहीत आणि तिथे पण अजून एकदा अ, एक चूक घडली की मी ते केलं नाही आणि ते जमलं नाही, म्हणून तर ह्या गोष्टी आत्ता आज मी इथे आहे, नाहीतर मी आतमध्ये असतो.
निक्कीबद्दल तुझं वैयक्तिक मत काय आहे?
निक्कीबद्दल वैयक्तिक मत हेच आहे की बाबा अ, <clears throat> तुम्हाला माहिती आहे, एक चिठ्ठी लिहायचा एक टास्क आला होता, हेट लेटर म्हणून अं, एक टास्क झाला होता, जे की अजून लेटर्स काय झालं मला माहीत नाही पुढे. पण ते एक हेट लेटर निक्कीसाठी होतं. त्याच्यात मी लिहिलं होतं की मला बाहेर आल्यावर पण तुला भेटायचं नाहीये, कारण की ती व्यक्ती मला पटत नाही पहिल्यापासून. अं, भले का मी अं, तिथे ठामपणे मांडलं नसेल, पण अं, ठामपणे तिला मांडले, तिच्यासोबत बोललोय डायरेक्टली की तुझ्यासोबत बाहेर पण भेटायचं नाही म्हटलं मला. अं, इथे तू बोलू शकतेस म्हणलं माझ्यासोबत, तू जर नॉर्मली बोलतेस तर मीही नॉर्मली बोलेन. पण जिथे तिने आवाज चढवला तिथे मीही तिच्यावरती आवाज चढवलाय. सो मला अं, ती व्यक्ती जास्त नाही आवडत आहे.
टॉप टेन मध्ये कोण राहायच्या लायकीचं नव्हतं असं तुला वाटतंय?
अं, नाही, असं तर नाही म्हणता येणार मला. सगळेच आहेत. फक्त नाही, टॉप टेन ऑब्व्हियसली काहीतरी कारणानेच झालेलं आहे तिथं. फक्त संग्रामदादा आत्ता नवीन आलाय, सो मला माहीत नाही त्याचा गेम कसा आहे काय आहे. पण let see, जर तो व्यवस्थित खेळत असेल किंवा जसं लोकांचे माझ्याकडून एक्सपेक्टेशन्स होते जसं जर त्याच्याकडून असतील, तर त्यांनी पण अं, माझ्यासारखा न विचार करता चांगला विचार करून चांगले स्ट्रॅटर्जी दाखवून त्यांनी खेळावं अशी माझी इच्छा आहे. सो <clears throat> आहे टॉप टेन कंटेनर चांगले आहेत सगळेच.
ओके, मी आता काही अ, स्पर्धकांची नाव घेते, त्यांच्याबद्दल तुला काय वाटतंय ते सांग.
ओके.
ओके. अ, धनंजय डीपी दादा.
हे, कोल्हापुरी तांबडा पांढरा एक नंबर.
आर्या.
आर्या, अं, हे तिच्यात खूप पर्सनॅलिटीज आहेत, कारण की <laughs> ज्यावेळेस भांडते त्यावेळेस फुल ऑन भांडते, ज्यावेळेस गोड बोलते त्यावेळेस फुल ऑन गोड बोलते, ज्यावेळेस रॅप करते त्यावेळेस रॅप म्हणते. सो तिच्या शायरीज ॲक्च्युली मला खूप आवडतात आणि तिला मी बोललोय पण की नक्कीच एक दिवस अं, भेटेन तुला मी फक्त शायरी ऐकण्यासाठी. सो ती तिच्या पर्सनॅलिटीज खूप चा म्हणजे खूप जास्त आहेत. मला असं वाटतंय की अं, ही वेगवेगळी माणसं आहेत का काय, पण चांगली आहे ती व्यक्ती, चांगली आहे.
निक्की.
नक्की, जसं भाऊंनी सांगितलं इरिटेटिंग क्वीन, ते आहेच.
जान्हवी.
जान्हवी फायटर म्हणेन मी, कारण की ती ज्या पद्धतीने खेळते आत्ता, तर चांगलं खेळते ती.
अंकिता.
अंकिता, अंकिता मी म्हणेन की अं, ती कसं कुठल्या पद्धतीने मांडता येईल माहिती आहे का, स्ट्रॉंग आहे ती, खूप स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग आहे. कारण की पहिल्या आठवड्यात ती खूप इमोशनल झाली होती, पण ती इमोशनल आहे असताना जेवढं मी बघितलंय तेवढं खूप इमोशनल पण आहे ती. पण तिने ज्या पद्धतीने स्वतःला चेंज केलं, जेवढी टास्कमध्ये स्ट्रॉंग झाली आहे ती, तर अं, मी म्हणेल नक्कीच अं, मस्त खेळते ती, स्ट्रॉंग म्हणू शकतो आपण तिला.
पॅडी दादा.
पॅडी दादा, पॅडी दादा साधा माणूस आहे आणि मास्टर माइंड पण आहे.
संग्राम चौगुले.
संग्राम दादा अ, अजून जास्त भाष्य करता येणार नाही मला, but mister India.
Irina.
Irina, अरे बापरे. अ, इरिना शुगरडो मी तिला म्हणायचो तिथे, तर मी तेच म्हणेन शुगरडो.
वर्षा.
वर्षाताई वर्षाताई अनएक्सपेक्टेडली स्ट्रॉंग, कारण की मला नव्हतं माहिती त्या एवढ्या स्ट्रॉंग आहेत फिजिकली पण आणि मेंटली पण. पण त्या खरंच खतरनाक आहेत. म्हणजे मी पण त्यांना भरपूर काय काही वेळेस अ, त्यांच्याबरोबर वादावाद झाली आहे, पण त्या ज्या पद्धतीने हँडल करतात ना पुढच्याला, त्यांच्याकडून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे. So unexpectedly strong.
Abhijit.
Abhijit Abhijit मी म्हणेन अ, यार कसं रे त्याच्याबद्दल काय सांगू, तो स- आहे स्ट्रॉंग, पण कधी कधी मला त्याच्या गोष्टी पटतात पण कधी कधी पटत पण नाहीत. सो थोडंसं कन्फ्युजिंग आहे माझ्यासाठी.
सूरज.
सूरज जेन्युअन आणि विनर क्वालिटीज आहेत शंभर टक्के त्याच्यात.
अरबाज.
अरबाज मी म्हणेन कन्फ्युजिंग फ्रेंड, <laughs> कारण की त्यांनी मला पण कन्फ्यूज केलं, स्वतःला पण केलं. सो कन्फ्युजिंग म्हणू शकतो.
Thank you.
Thank you so much.